जय श्रीराम कर सगळ्यांना. जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि आम्ही चाललोय बाहेर तुळशीबागेत.
मला दे ना. हा
माझ्या छकुल्या छकुला मारू.
ओ डन. <laughs>
कसा दिसतोय तू? तू कसा दिसतोय?
छान.
छान.
ये इकडे गंगम स्टाईल.
तू डान्स करता? हे shoulder knees and toes, knees and toes, फक्त टोज कळतं आम्हाला. आज आहे सॅटर्डे आणि आम्ही चाललोय बाहेर तुळशीबागेत. लवकरच गौरी गणपती येत आहेत, तर आम्हाला साड्या बघायच्या आहेत.
चला चला चला
चल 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 युग,
चल ये पटकन.
चला चला, बाय. कोण नाहीये बाहेर, चल.
बाय. <laughs>
आम्ही दोघेच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर हा ब्लॉग मी अशी आशा करते की रोहित उद्याच टाकेल. आम्ही आज चाललो आहे तुळशीबागेमध्ये, तर काय काय शॉपिंग करते हे मी तुम्हाला दाखवतेच.
उद्याच.
जसं मागच्या वर्षी बऱ्यापैकी सामान घेतलं होतं, जर साड्या काही वेगळ्या घेतल्या तर त्याच्यावर कशी ज्वेलरी घ्यायची हे सगळं मी तुम्हाला दाखवेल. चला चला.
तुमच्याकडे पण गौरी गणपती अस तुमच्याकडे पण गौरी गणपती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
येस, आणि आम्ही एक्सायटेड असतो ह्यावेळेस. युग तर किती किती सामान घेणार आहे त्यातलं माहिती नाही आम्हाला.
ए जय श्रीराम कर सगळ्यांना.
बाय.
जय श्रीराम, जय Shriram.
श्रीराम दिला गॉगल काढून.
Bye bye bye. <laughs>
Bye, कळालं त्यांना.
चला,
चला चल चल, ते गाडी आपली.
कुठे आहे आपली गाडी? कुठे आहे?
युग एवढा बदमाश झालाय ना, झोपायचं असलं तेवढंच माझ्याकडे येतो, नाही तर इथे साईडला उभा राहतो, नाही तर इथे बसायचं असतं त्याला, एवढा शहाणा आहे.
डान्स करतोय बाय. हे बाय डान्स चाललाय, डान्स.
असं युग युग बदमाश बदमाश. छान आहे भाता. हा हा, तू दिसतोय का?
युगाला भात आवडतो ना.
खूप आवडतो. तर आम्ही गेलो होतो कलाक्षेत्रमध्ये, पोहोचलो, कार पार्क केली. तिथे आवडल्या पण आम्हाला दोन साड्या, काहीतरी फोर्टीन हंड्रेडच्या होत्या, बट त्याच्यामध्ये आम्हाला दोन कलर हवे होते, ते नाही मिळाले. आता आम्ही पुढे चाललोय, कुठे जातोय ते बघूया. युग पण उठून गेला. आणि फायनली ते दोन तीन दुकानं बघितल्यानंतर आम्ही आलोय तथास्तूमध्ये. ते आधी मी माझ्या ढवळा जेवणाची साडी घेतली होती, त्याच्यानंतर मागे तुम्ही आत्ता प्रोग्रामला बघितलं असेल डिझायनर, ती पण घेतली होती, पण ती तीन हजार चार हजारच्या रेंजमध्ये होती. आत्ता आम्हाला बाराशे ते पंधराशे पर्यंत घ्यायची आहे. बघू यांच्याकडे रेंज आहे का.
तर आमच्या फायनली महालक्ष्मींच्या साड्या फायनल झालेल्या आहेत. याच्यामध्ये अजून एक कलर घेतला आहे, सो ही एक आणि ती एक. ठीक आहे.
द्या दादा दोन पण ही वाली.
आणि फायनली आमच्या साड्या घेऊन झालेल्या आहे. जास्त काही फिरलो नाही आम्ही, तेवढी ताकद पण नव्हती. आवडून गेल्या, घेऊन घेतल्या. आणि हा थाउजंडच्या अंदरच मिळालेले आहेत. पुढे आम्ही ज्वेलरी घेतोय. चल, गरम आहे हा रोहित तिकडनं. हे घे ना, डोसा घे ना. काय खातोय? बिस्किट.
मला दे ना. आ आ मला दे ना.
मला
हा आईला.
शहाणा. तर तुम्ही बघितलं तिथे ढोल ताशे सुरू होते. त्यानंतर थोडीशी भूक लागलेली म्हणून मग आम्ही चहा, रोहितने कॉफी घेतली आणि मी युगला काकडी दिली होती खायला, पण मी जसं टोस्ट घेतला चहाबरोबर तसं लगेच माझ्या हातातला टोस्ट घेतला, म्हणून मग मी त्याच्यासाठी जे रागीचे बिस्किट ऑर्डर केलेले ना ते त्याला दिलेलं खायला. छान आहे का ते? छान आहे, मला दे. जी गोष्ट त्याला आवडते ना ती शेअर नाही करायची, बाकी गोष्टी शेअर करतो तो. त्याच्यानंतर आम्ही फक्त साड्या घेतल्या. आणि आज ॲक्च्युली आम्हाला लक्षात नाही की आजच दहीहंडी आहे, आणि असा विचार केला की आज शनिवारी, आज शॉपिंग झाली म्हणजे उद्याच्या दिवस आराम करता येईल, परवा परत लगेच ऑफिस आहे तर मग संडे नको जायला. पण हे डोक्यातच नाही आलं की इथे दहीहंडीची गर्दी होईल आणि मग परत जाण्याचा प्रॉब्लेम होईल. तर आमचं ज्वेलरीची शॉपिंग राहून गेली. साड्या तर छान मिळाल्या, पण मॅचिंग ज्वेलरीसाठी बघू आम्ही नेक्स्ट वीकमध्ये येऊ किंवा जर मला ऑनलाईन चांगली वाटते का तसं तुम्हाला पुढे सांगेलच. आणि आमच्या सोसायटीमध्ये पण दहीहंडी असणार आहे, ते पण तुम्ही बघा. आणि जेव्हा ढोल ताशे वाजायला लागले ना तर युगचा पहिला एक्सपिरियन्स होता, तर तो थोडासा घाबरलेला. तू घाबरला होता? हम्म. रोहित, शेवट एफ सी रोडला कधी आलो होतो आपण?
तुम्ही आले होते ना मैत्री श्रद्धा तुम्ही एकदा मागे.
कधी नाही रे, एफ सीला नाही आलो आम्ही.
आपण दोघं यांना पप्पांना त्यांना सोडवायला गेलो होतो. युग ती दोन मै दोन महिन्याचा होता फक्त, तीन महिन्याचा होता,
हा, मागच्या वर्षी षष्टी होती तेव्हा, तीन महिन्याचा षष्टीसाठी आपण सोडवायला गेलो होतो.
तीन का चार महिन्याचा होता.
पण रात्री अकरा साडे अकरा वाजले होते, असं शॉपिंगला नव्हतो आलो आपण.
हा युग झोपलेला होता, यांना सोडवलं होतं आणि
मी इथं फ्लेवर्स मी नेहमी आली की ते चॉकलेट सँडविच खाते, आता नाही आहे इच्छा. गर्दी पण खूप आहे आणि इथे गाडी लावायलाच जागा नाही मेन म्हणजे, त्याच्यामुळे एफ सी रोडला थांबू शकत नाही असं आहे.
नाहीतर इथे पण झाली असती शॉपिंग थोडीफार. नको का? नको, नाही झाली का? बर. कर. <laughs> नाटकी.
हा गोंड आहे.
हा, गोंडे आहेत याला. आणि कॉपरच असेल मला वाटतं. हम्म.
चांगला आहे कलर, वेगवेगळे ब्लॉक्स आहेत असे.
हा, ब्लॉक्स आहे त्याच्यामध्ये.
हा, चांगली वाटते.
तोंडात नाही घालायचा. मला दोघांना पण आवडली साडी.
ती पण काढ पिंक.
अगं सेल्फ सेमच आहे, पदरच वेगळा नाही आहे याला.
हो दादा.
फक्त गोंडे दिलेले आहेत. हा असा थोडासा कॉपर आहे फक्त खाली, एवढंच आहे.
फक्त ब्लॉक मोठे आहेत, पदरच तेवढा आहे तो.
हा, ब्लॉक्स मोठे आहेत. हा, दोन मिनिटं हा म्हणा, दोनच मिनिटं बाळा.
ओके, कॉपीराईट काढ टाकतो लगेच.
हम्म. बाळा, आपल्याला व्हिडिओला कॉपीराईट येईल, एक मिनिट थांब.
अरे मग ते इंस्टावरती डायरेक्ट गाणे येतात ना.
छान वाटतोय ना पण हा कलर वेगळा काहीतरी.
युगा काय करतोय तू?
तोंडातला आहे का? झालंय.
आ?
खा खा आप.
खातोय का? खातोय का तू? आ? माझ्या छकुल्या छकुला मारू. अरे हंडी काय दहीहंडी आहे, दहीहंडी मध्ये मज्जा करणार आहे. युगा दहीहंडी मध्ये मज्जा करणार ना. आज इंटरनेट गेलाय, आज दहीहंडीला जाणार आहे. दहीहंडीला जाऊन खूप मज्जा करणार आहे आम्ही. युगा पण येणार आहे, आयरा पण येणार आहे, सगळे येणार आहे. आपले माझी फॅमिली, माझी फॅमिलीच येणार आहे. आयरा, मी, माझे फ्रेंड्स, गौरी, संस्कृती ते पण येणार आहे ना. मग एवढे फ्रेंड्स नसेल तर मग काय करायचं? पहिले दहीहंडीला काय करत होती सांगू?
तर आता वाजले साडेसात आठ. आमच्या सोसायटीमध्ये दहीहंडी पण आहे, तिकडे पण आम्ही जाणार आहे. आणि समोरच आमच्या इथे एका ठिकाणी आम्हाला सत्यनारायणाचा प्रसाद घेण्यासाठी जायचं आहे. तर इकडे सुजाता मावशी आणि मनादी रेडी झाली आहे आणि युगला मी दूध चपाती खाऊ घालतीये. हां बघा, बोला.
आ आ तिथे दाखव.
<laughs> घे
आ छी छी मा ते छी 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 छी. केस बांधायचं का युगाला? झुट्टू बांधायचं आपण, झुट्टू झुट्टू बांधायचं युगाला.
वरती बांधायचं
आधी घास घे म्हणू.
इथे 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 झुट्टू बांधू आपण.
असं, वरती धुट्टू बांधायची युगाला.
पाहिलं का,
थोडंसं तेल लाव म्हणून
सोनं नको.
सोडू का?
छान दिसते मनादी. तर पटापट रेडी झालो, युगला पण रेडी केलं. मी काही नाही कुर्ता घातलाय कारण ताप आहे मला असं वाटतंय, टॅबलेट घ्यायची आहे, जेवण पण करायची इच्छा नाही आहे. युगला पण छान रेडी केलंय, दाखवते.
चल ना, तू ओळखतो ना आजीला, चल आतमध्ये. त्यांना बघून तो हसला तो. चला. दही अंडी झाली, त्यानंतर आम्ही मंदिरात आलो. मंदिरात जे प्रसाद होता, तर हा प्रसाद आहे.
पोहे का बरं करतो माहिती ना?
तिखट आहे का? नाही का?
हम्म? सुदामाचे पोहे नाही आठवत का?
अच्छा ओके. घे युगा खाऊन बघ. एक हे दे ना, अनार दे ना त्याला. मनाला पण घे. ये छान आहे प्रसाद. हॅलो, तर काल तुम्ही बघितलं आम्ही तुळशीबागेत गेलो, सगळं काही केलं. त्याच्यानंतर दहीहंडी होती, त्यामुळे आम्ही लवकरच निघालो. ज्वेलरीची शॉपिंग झाली नाही, तर विचार केला होता आज जाऊया, पण उठायला खूप उशीर झाला. मी आणि युग तर साडेनऊला उठलो. अजूनही थोडं बरं वाटत नाही आहे, सर्दी खोकला आहेच, रोहित पण आजारी आहे. त्याच्यामुळे म्हटलं बघू पुढचा शनिवार रविवार आहे तेव्हा जाऊया ज्वेलरीसाठी. तर येस, साड्या कोणत्या घेतल्या ते तर तुम्हाला दाखवलंच. त्यानंतर रात्री युग झोपून गेला आल्या आल्या. त्याने छान पोहे खाल्ले तिथले, तिखट होते पण तरी पण तो खात होता मस्तपैकी. ते सगळं झालं, आम्ही घरी आलो आणि मला तेवढी काही भूक नव्हती. रोहितने मस्त मॅगी करून दिली. आईंच्या हातचा जो काढ्याची रेसिपी ती पण त्याने केली आमच्या दोघांसाठी. तर आता जरा बरं वाटतंय, पण आजचा दिवस पूर्ण आराम करू. आणि जेव्हा केव्हा आम्ही शॉपिंगला जाऊ तुळशीबागेमध्ये ते तुमच्यासोबत शेअर करेलच. चॅनलला अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि काही सजेशन असतील तर ते पण सांगा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. रोहित.
बाय.